IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
नमस्कार दर्शको, Live Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. मी सध्या आहे महानगरपालिका नजीक असणाऱ्या या रस्त्यावर. या ठिकाणी आपण पाहू शकताय की महानगरपालिकेने कालच या ठिकाणी डांबरीकरण करण्यात आले महानगरपालिकेकडून. तर आपण या ठिकाणी पाहू शकताय की इथं रस्त्यावर येण्या जाणाऱ्या गाड्यांना त्रास सहन करावा लागतोय, चालणाऱ्या नागरिकांना या ठिकाणी त्रास सहन करावा लागतोय. या ठिकाणी आपण पाहू शकताय की जे जे महानगरपालिकेच्या वतीने जे डांबरीकरण करण्यात आले, हे डांबर उन्हामुळे रस्त्याच्या वरती आलेले दिसून येत आहे. यामुळं नागरिकातून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत.
रस्त्याची हे बघा, हे काल संध्या 6 वाजता यांनी ते टाकल्यापासून सगळे वरती आले. आणि एवढंच की कृपया करून महापालिकेनं सगळं नीट करून घ्यावं रोड.
गेली 15 दिवस झाले या रस्त्याला करून. त्यानंतर आज काल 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 दुपारी त्यांनी पावडर व डांबर असे ते पूर्वी जे रस्त्यातनं गेले ते बाहेर यायला लागले. त्यामुळे लोकांना येणं जाणं त्रास व्हायला लागला, चपला अडकू लागलीत आणि लोकांना धूळ टाकून गेल्यानंतर दुकानात प्रत्येक जाऊ लागले. यासाठी महापालिकेने आनंदाने सांगतो की लवकरच ही दखल घेऊन कारवाई करावी.
हे डांबरीकरण 8 दिवसापूर्वी झाले. त्यानंतर काल सकाळी डांबर मारून बारीक पावडर टाकल्या, त्यामुळे लोकांनी त्रास व्हायला, चप्पल अडकाल्यात, वाहनं स्लिप व्हायल्यात. तर कोल्हापूर नगरपालिका याबद्दल लक्ष देऊन तातडीने हिचं कामं व्यवस्थित करावी. किती सांगायचं, लोकांनी किती त्रास घ्यायचा.
तर महानगरपालिकेकडून लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा अशा प्रकारच्या भूमिका येथील नागरिक व्यक्त करत आहेत. Live Marathi साठी कॅमेरामन रवी बागलसह असित बनगे, कोल्हापूर.